दादा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. नवनाथ कचरे, केसुर्डी.
गाव कुठलं? होय, काय आणलं विक्रीला?
पाचने आणल्यात.
ह्या बाजारात खपतंय का?
कुठं आज बाजारात चांगला नाही आता, बरोबर अं, महिना झाला.
कुठल्या जातीची आहे ती?
ते आपली साधी आहेत मग सर.
साधी होय. बरं बरं, काय सांगता किमती याच्या?
किमती सांगतो की दोन हजार रुपयाने.
अं, किती दिवसाची आहे ती?
हम्म, चार पाच चार पाच दिवसाची आहेत.
चार पाच चार पाच दिवसाची होय.
हम्म.
किती आणली होती आज?
सात आणल्यात.
खपलं का काय?
काहीच नाही अजून.
होय. अं, ती शेळीच आहे ना पलीकडची?
हां, ते शेळीचं आहे.
हां, त्याचं काय किंमत पडते?
ते सांगतात हजार रुपये.
होय, आणि हे आहे ह्यांचं हे दोन दोन हजार सांगताय का?
हो,
होय, काय किमतीत होईल का कमी जास्त?
होईल की आता घेणार आहे.
होय, घरी मेंढरा किती आहे ती? वर घ्या की, वर घेऊन बोला.
सत्तर सत्तर आहेत, सत्तर सत्तर सत्तर.
हां, किती? सत्तर आहे ती. होय.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर एकतीस बासष्ट एकोणऐंशी.
हां हां, कुणी संपर्क केला तर देऊ शकताय.
देऊ की.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आपण लोणंद बाजारमध्ये आलेलो. तर लोणंद बाजारमध्ये लहान पिल्लं बाजार पूर्ण भरलेला आहे. तर आपण दाखवूया. कदम ॲग्रो सर्च करा उद्याच्याला, कदम ॲग्रो येणार उद्या सकाळ. तर मित्रांनो, आपण बघू अजून पिल्लं कुणाकडे आहेत लहान पिल्लं. बऱ्याच लोकांचं डिमांड असतं लहान पिल्लं. तर इथं पण काय लहान पिल्लं दिसतात. बघूया कोण मालक आहे काय. अ दादा नमस्कार. नमस्कार, इधर हातात बोला, नाव सांगा.
बाळ विठ्ठल ठोंबरे, खेड बुद्रुक.
गाव कुठलं आपलं? होय, काय काय आहे विक्रीला?
ही बोकडं आणले तीन.
होय, काय किंमत सांगता?
काय सांगितलं अडीच अडीच हजार रुपये.
अडीच. होय, काय होईल का कमी जास्त?
हो, करायचं जमवून मागितल्यावर पाच पन्नास दोन हजारापर्यंत मागते ती.
होय, काय कितीला मागते या? दोन. होय, आणि तुम्ही किती अडीच सांगताय?
हो हो, होईल की, पण ते काय थोडंफार कमी जास्त.
होय, काय होईल ना मॅनेज? माईक जवळ घ्या. मोबाईल नंबर सांगा.
घ्या सत्त्याण्णव सदुसष्ट बारा बहात्तर पंच्याहत्तर.
हां हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. ही बोकडा आहे ना? ही बोकड आहे, त्याने बी बोकडच.
हा हा, तिन्ही बोकडंच आहे ती.
होय, बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा हा हा, चालेल चालेल.
गाव कुठलं म्हणला? खेड बुद्रुक. खेड बुद्रुक आहे. बरं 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 बरं, मग जवळ आहे. तर मित्रांनो, आपल्या या बाजारामध्ये अजून बरीच लहान पिल्लं आहे. बघूया कोणाकोणाकडे आहे ती, काय म्हणतात, काय किमती सांगतात. या बायाकडे पण आहे ती, बघूया. अ बाया नमस्कार.
नमस्कार, बोला की.
जरा माईक जरा हातात आहे. नाव सांगा. पुढे वर घ्या, वर घ्या माईक. हां,
गणेश रघुनाथ लांडगे, इंदापूर.
गाव कुठलं? होय, काय काय दोनच आणली तुम्ही आज?
हां हां,
होय, काय सांगता ह्याची किंमत?
अडीच हजार.
अडीच. होय, काय होईल का किमतीत कमी जास्त?
हां, होईल की,
थोडंफार ॲडजस्ट होऊ शकतंय.
होतं आहे होतं आहे.
कितीपर्यंत जाईल?
काय दोन हजार बावीसशे.
दोन हजार बावीसशे. हे बोकड आहे ना?
हां,
आणि पलीकडचं बारका आहे ती.
बोकडच आहे.
होय, बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस पंधरा पस्तीस.
हां, गाव कुठलं म्हणलं होतं?
इंदापूर.
इंदापूर. होय, बरं बरं, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. बाजारानं चांगला विक्री होत आहे का?
एक नंबर. होय.
तर मित्रांनो, आपल्या लोणंद बाजारामध्ये बरेच प्राणी आहेत, बघू. ए भैया, काय किंमत सांगतो याची? ह्याची चार आणि ह्याची तीन हजार होय. अं, नाव सांगतो जरा, माईक धरा. नाव सांगा.
बाळासाहेब आणि शेतकरी.
गाव कुठलं?
शिरवली.
होय, किरवली कुठली?
सांगवी बसली.
बरं बरं, सांगवी बसली होय. काय किमतीत होईल का कमी जास्त?
होईन की.
ती कुठली जात म्हणायची, लांब का नाही ती?
स्वतःपुरी.
अं, तोतापुरी म्हणजे क्रॉस असणार काठेवाडी वगैरे आहे की नाही?
हां.
तर मित- अं, जा इकडं. तर मित्रांनो अशा क्वालिटीच्या आहेत. अं, दादाचा नंबर पण घेऊया आपण, काय म्हणतोय बघू किमतीत. अं, तर किमतीत काय होईल का कमी जास्त?
होईन की.
होय, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर बेचाळीस.
हां, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. अं, तर मित्रांनो अशा क्वालिटीच्या आहेत. बघू अजून पुढं बाजारामध्ये कोण आहे काय भेटते. पिल्लं बघूया, पिल्लवाला कोण आहे का. अं, तर चला पुढं बघू. या पण बायाकडे आहे ती पिल्लं बरं का चांगली. अं, बघूया यांना विचारून. अ, दादा नमस्कार. कि चार पिल्लांनी बोकडा आहे तुम्ही पाटी होय.
पाटी
अं, काय सांगतो पाटीची किंमत?
हजार हजार रुपये.
हजार हजार होय. ती कुठल्या जातीची म्हणायची?
नाही जात नाही सांगता येत, जात नाही सांग.
हा अशी म्हणजे लो ग- किती रुपये किंमत सांगतो?
हजार रुपये.
हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव बासष्ट तेरा.
हां, कमी जास्त करून देणार का?
देणार की.
प्रत्येक वेळेस बाजारात असतं या?
नाही, आपले घरचे आले तरच.
नाही, घरचे आणलेत का? बरोबर, ठीक आहे. तर अं, मित्रांनो या दादाची घरची आहे ती पिल्लं. बघू आपण जरा झूम करून दाखवतो. अशा क्वालिटीमध्ये आहे. जर कुणाला लागली तर दादाचा नंबर दिलाय, संपर्क जरूर करा. तर अं, मित्रांनो आपला लोणंद बाजार आहे, बाजार चांगला आहे. बघू लहान पिल्लं कुणा कुणाकडे आहेत अजून बघूया. तर अं, चला पुढे पुढे चला. अं, लहान पिल्लांमध्ये इथं पण आहेत बाबांच्याकडे, जरा मोठे आहेत ती टपळा काय ती. अय बाबा नमस्कार, नाव सांगा. इथं राहतात आता काय चावत नाही ती. वर घ्या, नाव सांगा.
शेळके, सुभाष आनंद शेळके.
होय बर, काय किंमत सांगता याची?
हा,
किंमत किंमत त्याची साडे होय, त्याची किंमत काय होईल का?
साडेसहा. सहा. साडेपाच.
होय चालतंय, ठीक आहे. बोकडा आहे ती सगळी?
हे बोकड नऊ हजार.
ही बोकडा आहे बे. होय, आणि ही पाटी होय.
हे पाचशे.
बरं बरं, मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही.
बरं जाऊन द्या. बाजारात असताय का, व्यापार करताय? अ, दादा नमस्कार. तुमच्याकडे काय काय बोकडा आहे तर काय दोन्ही होय.
हे पा पहाटे
काय सांगताय किंमत त्याची?
हजार हजार रुपये.
हजार हजार रुपये. गाव कुठलं?
वाघोशी.
अ, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर पंच्याहत्तर
हां
साठ सदतीस.
बरं चला ठीक आहे.
का?
बाजार आहे ना चांगला आपलं?
हो.
अ, भैया काय तुझ्याकडे? थांब थांब एक मिनटं. अ, नाव सांगा नाव.
राहुल रामबा बिचकुले, सायंबाचीवाडी.
गाव कुठलं? होय, काय ह्याची किंमत सांगताय?
पाठ बोकडे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पाठ बोकडे.
काय होय, बोकडं का पाटी? पाट बोकडं आहे.
हां, होतं की.
होय. किमतीत होतं का काय कमी जास्त? मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर झिरो तीन बहात्तर.
हां, जोरात माईक घेऊन. हां ठीक आहे, कोणी संपर्क केला तर द्या असे बोकडं बिकडं बघून पाटी बोकडं काय पाय.
बरं बरं, चालते. हो हो.
कुठली जात म्हणायची? कानाला बिनाला लांब आहे ती, लांब कानी कुठली का माहीत नाही.
आहे तीच.
चला ठीक आहे, असू द्या असू द्या, चला. तर मित्रांनो अशा क्वालिटीचे आहेत, पलीकडे पण अजून आहेत बघू, इथं पण आहे ती या दादांच्याकडं. अ दादा नमस्कार. नमस्कार म्हणलं, बोला ना वय, काय किंमत सांगताय? किंमत दोन हजार होय. बरं ठीक आहे, चालतंय. तुम्ही काय सांगताय याची किंमत?
बाराशे.
बाराशे होय. कुठली लांब कानी आहे ती, काय कुठली जात म्हणायला?
हे आपले असेच.
होय.
हम्म.
तर मित्रांनो लांब कानी म्हणजे जरा कानबिंदू मारला का कोटा बिटा असला की तो वाटतंय, काठीवाडी कोटा यातलं काहीतरी असू शकते. तर मित्रांनो अशा क्वालिटीची पिल्लं आपल्याला लोणंदच्या बाजारात मिळत. नंबर आहे का पाठ? मोबाईल नंबर नाही वे. बाजार व्यापार करता?
नाही नाही, आमचे स्वतःचे येते.
होय, बरं बरं. तर मित्रांनो सांगायचं एक तात्पर्य की या बाजारात जर आला तर अशी क्वालिटीचं प्राणी तुम्हाला पाहायला मिळतील. अजून बघू पिल्लं वाले कोण आहे ते, लहान पिल्लं, चांगले चांगले पिल्लं कोणाजवळ असतील तर त्यांचा व्हिडिओ घेऊया. बाया सर मागे जरा,
पाचशेला तसेच नक्की काय पाचशे तरी देता.
पैसे कशाला यार, पैसे पैसे सर की मागे जरा. तर ही पिल्लू आहे. बाबा नमस्कार. घेतलं वय? नाव सांगा तुमचं.
जातीवर
विक्रीला आणलंय का घेतलंय? हातात धरा घ्यायला.
विक्रीला आणलंय.
नाव सांगा.
माझं नाव तामाने, सासवड.
गाव कुठलं? सासवड वय. माईक वर करा. काय सांगता किंमत? किंमत काय सांगताय?
साईडला अडीच हजार रुपये पाटे.
अडीच बोकुड आहे पाट वय.
हा
लय सांगताय राव, दोन चार जणांची किंमत सांगता काय होईल का कमी जास्त?
अहो ते चांगल्यातले, हा चांगल्यातलं आहे ते.
बरं असं चला ठीक आहे. नंबर सांगा.
नव्वद अकरा अडतीस झिरो सहा चौदा.
व्यापार करता का?
हा नाही घरचं आहे.
व्यापार एकच आहे बरोबर असलं ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद दादा. तर मित्रांनो अशा क्वालिटीची पिल्लं सुद्धा आपल्याकडून कदम ॲग्रो युट्यूब चॅनल आहे, उद्याच्याला ही व्हिडिओ दिसणार आपलं. सर्च करा कदम ॲग्रो, तुम्हाला ही व्हिडिओ दिसणार लोणंद बाजार म्हणून. तर मित्रांनो अजून बघूया. ही लहान कोकरा आहे ती, बाया मागे सर मला कोकर दाखवू दे. लहान कोकरा आहे ती इथं. तर या कोकरांच्या पण किमती बघू, क्वालिटीमध्ये दिसतात. काय किंमत सांगते, कशी सांगतायत बघू दादा. दादा नमस्कार. ही माईक धरा हातात. नाव सांगायचं पहिल्यांदा, माईक वर धरायचं.
बा हा कोंडेबा देव कधी कनेर.
हा नाव, गाव कुठलं? होय, काय किंमत सांगता या?
हे दोन दोन हजारांना सांगतोय.
दोन दोन हजार रुपये.
हा ही पाच सहा दिवसाची आहे ते.
किती दिवसाची आहे ती? व्यापार करता का?
नाही, आपली घरची जायची.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का पाठ?
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस चौदा साठ छत्तीस.
हां ठीक आहे ठीक आहे. कोणी संपर्क केला तर द्या.
हो चालतंय की.
ठीक आहे. तर मित्रांनो अशा क्वालिटीमध्ये आहे, जरा झूम करून दाखवतो जवळून बघा. अशा क्वालिटीची पिल्लं या दादाकडे आहेत. तर बघू अजून कोणाकडे बाजारात कोण पिल्लवाला भेटतंय का. चांगले पिल्लं ज्याच्याकडे आहेत त्यांचा व्हिडिओ आपण घेऊया. अं, पलीकडे बाबा दिसते ती, पण आता बाबा बोलतील असं वाटत नाही बघून त्यांच्याकडं. बाबा नमस्कार, नाव सांगा. दिसतंय का? अं, काय किंमत सांगता याची? हो किंमत काय?
पंधराशे रुपये.
एकाच वय बोकड आहे का काय आहे?
पाटी.
पाटी. अं, गाव कुठलं?
मोरगाव.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. तर मित्रांनो अशा क्वालिटीची इथं बोकडं आहेत, पाटे आहेत, लहान आहेत. तर लहान पिल्लांचे वगैरे आपण व्हिडिओ घेतोय. अं, तर आता पुढं जाऊ आपण, बघू अजून कोण कोण भेटतंय या व्हिडिओमध्ये, मग तुम्हाला मी सांगतो. अं, दादा नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
गाव कुठलं?
जेजुरी.
इथं राहतात वय खातात जेजुरी वय. जेजुरी.
हा.
काय किंमत सांगता याची?
तीन हजार रुपये.
तीन अं, तीन हजार वय.
हां.
काय बोकड आहे का पाट आहे?
बोकड आहे.
होय, घरचा एकच आहे वय का व्यापार करता?
एकच आहे. नाही नाही, घरचं आहे.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही.
नाही का? बरं जाऊ दे, ठीक आहे. अं, बाबा नमस्कार, नाव सांगा.
बाळू शंकर कोळपे, सालपे.
गाव कुठलं? चालतं ही आपलं घाटातलं.
हा
अं, काय किंमत पडते याची?
हा
किंमत काय पडत
हे आता साधारण पंधरा तीन आठवड्याचं आहे.
आणि किंमत अं, ही कुठली जात म्हणायची याला?
दोन अडीच हजारापर्यंत जाते. हे आपली देशी जाते.
देशी वय. बरं बरं ठीक आहे. वजन किती असेल?
वजन काय दोन अडीच किलो असेल आता.
दोन अडीच किलो वय.
हम्म.
नंबर आहे का पाठ तुमचा? एकच आहे बी.
आहे की
नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस नऊशे त्र्याहत्तर दोनशे एकोणऐंशी.
हां हां बरं बरं ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. बाबा तुम्ही काय आणलंय?
करडो आहे करडो.
काय किंमत सांगताय?
हे सांगितले सातशे रुपये.
मान टाकायला लागले पार.
नाही सांग
होय बरोबर. हाय हाय ताट हाय उचला. अं, किमतीत काय होईल का? मोबाईल नंबर सांगा.
सातशे रुपये. हं, बोला.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
मोबाईल नंबर आला सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी सदतीस चौऱ्याण्णव.
हां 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 बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अ भैया काय सांगतो किंमत त्याची?
आम्ही घेतलंय, घ्यायला आलो.
कितीला घेतलं?
हे अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशेला होय. कुकरू आहे बे. कुठली जात माणसाला?
हा कोकरा आहे, जात नाही मला माहिती आहे.
बरं बरं. काय पंच पंच दिसतोय माडगाळ असल्यागत. अं, परवडलं का घ्यायला इथं?
आता काय परवडेल की.
होय बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अं, तर अशा क्वालिटीची पिल्लं आपल्याला या बाजारात मिळतात. तर मित्रांनो बाजारात या, मग तुम्हाला माहिती जरूर मिळेल.
अजून कोण आहे का पिल्लवालं? तुझ्याकडे काय काय सांगतो किंमत तुझी? हा होय, कुठं आहे ते?
बोरला.
बोरला होय. किती आहे त्या?
हा, दहा शेळ्या आणि दहा करडे आहेत.
अं, विकायच्या आहे ती होय.
हा, विकायच्यात दहा करडे.
दहा शेळ्या आणि दहा करड. दाताला कशा आहे ते शेळ्या?
दहा कशाला?
दातात
हं, पाटरे आहेत सगळी ना वाटत.
आठ रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा.
ओके, दाताला एकदम. पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर डबल झिरो अठ्ठेचाळीस.
हां हां हां. याची काय किंमत सांगतो?
दीड हजार रुपये बोकडे.
दीड हजार. बोकड आहे होय. किती दिवसाचा आहे?
हा हा बोकडा आठ दिवसाचा आहे.
आठ दिवसाचा होय. बरं बरं ठीक आहे.
हम्म, चालतं.
मोबाईल नंबर सांगितला?
हा, मोबाईल नंबर सांगितला. कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर संपर्क करा.
बरं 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 बरं.
हा.
अं, मित्रांनो, कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर दादावर संपर्क करा, ते नंबर दिलाय, बघून खरेदी कराव्यात. तर मित्रांनो, अजून पुढं बघू पिल्लवाला कोण भेटतंय का. पिल्लांना मागणी भरपूर असते. अ दादा नमस्कार, लय दिवसात भेटलाय. अं, काय सांगताय कोकरांची किंमत? ही जरा
सांगा म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअप जाता या.
एवढ्यातनच बोला. हा, सध्या धरतो मी, बोला. हा, किंमत काय सांगताय?
काय? आठ हजार रुपये चारीचे.
अं, आठ हजार होय, दोन हजारच्या पटीनं. अं, किती दिवसाची आहे ती?
ते सात आठ दिवसाचे.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही.
नाही का? चला पुढं. अं, तर मित्रांनो, अशा क्वालिटीच्या आहेत. बघू अजून पुढं. बाबा नमस्कार. नमस्कार म्हणलं. काय किंमत सांगताय? सांगाय साडेपाच वय.
साडेपाच.
बरं बरं ठीक. होईल का किमतीला काय कमी जास्त?
होईल की.
बरं, मोबाईल नंबर आहे का पाठ?
आहे की.
सांगा.
शहाण्णव तेवीस अठ्ठावन्न चौसष्ट ऐंशी.
हां, अं, व्यापार करता का? बरं बरं ठीक आहे, असू द्या. चला तर मित्रांनो, अशा क्वालिटीची पिल्लं. अ बाया, तू सांगणार का? अं, दरी माईक हातात एका हातात. अं, नाव सांग,
आदित्य सातकर.
गाव कुठलं?
जवळची.
अं, याला वय सरळ करा. काय किंमत सांगतो याची?
ह्याची वय पंधराशे रुपये.
पंधराशे वय.
हम्म.
कुठली जात म्हणायची याची?
हे जात नाही माहिती, घरचं आहे.
अशी जात.
हां, आणि ही एक आहे.
बरं बरं ठीक आहे. व्यापार करतो का?
नाही नाही, हां, घरचं ही एक आहे.
एकच आहे करतो. बरं, मोबाईल नंबर आहे का पाठ?
आहे की चौऱ्याऐंशी सेहेचाळीस बेचाळीस त्र्याहत्तर शहात्तर.
हां सांगा. हां हां हां. किती पिल्लं आहे ते?
एकच आहे आणि ही एक आहे, दोन.
ह्याचं काय सांगतो किंमत?
ह्याची साडेतीन हजार.
साडेतीन वय.
बोकाड आहे, नरवा, जमनापुरी.
हे कुठलं काना, हे कुठलं म्हणायचं? लाल काना दिसतंय. होय, काय पडेल याची किंमत?
हा, साडेतीन.
किंमत साडेतीन. होय, द्यायला काय होईल? द्यायला मॅनेज करून देणार ना?
कमी जास्त करू. हा, देणार.
तर अं, ते का तर मित्रांनो, अं, अशा क्वालिटीची पिल्ल्या बाबा दादाकडे आहेत. कॉल करा तुम्ही, त्याचा नंबर दिलेला आहे. अं, अजून पुढं बघूया कुणाकडे काय काय आहे. इथं पण बायाकडे आहे दोन. अ बाया नमस्कार, काय सांगता ह्याची किंमत?
नमस्कार. किंमत दहा हजार रुपये जोडी.
होय, जरा हातात अं, जवळ धरायचं तोंडासमोर.
हा हा.
अं, नाव सांगा.
विजय ठोंबरे.
होय, दहा वय सांगता किंमत जोडीची वय.
हा हो.
कुठली जात म्हणायची याला?
ही कोटामधली ती
कोटामधली वय. त्याची काय किंमत होईल फायनल? एकदाच बोलायचं.
द्यायची काय नऊ हजार रुपये जोडी होईल.
नऊ हजार रुपये.
हो.
चालतंय, ठीक. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद पासष्ट चौदा.
ह्यात बघून सांगायचं. हां ठीक आहे, कोणी संपर्क केला तर द्या. तर मित्रांनो, आपला बाजार आहे लोणंद. बाजारामध्ये किमती सांगायच्या वेगळ्या असतात, खरेदीला बसला तर किंमत कमी जास्त करून दिली जाते. इथं एक बाई आहे ती त्यांच्या. दादा नमस्कार. अं, ही माईक जरा हातात आहे.
तर नाव सांगा तुमचं.
गोंडो राजाराम गंगाराम.
गाव कुठलं?
आळंदी महत्वाचे.
होय, काय किंमत सांगता यांची?
यांचे दोन हजार रुपयाने.
दोन हजार रुपयाला एक. बोकडा आहे का पाटी?
हं. तीन बोकडे आहेत, तीन पाटी आहेत.
बरं ठीक आहे. घरची का तुमच्या का व्यापार करताय?
हो. नाही नाही, घरचे आहेत.
होय. किमतीत काय कमी जास्त होईल का?
हां, होय ना.
होय, कितीपर्यंत होईल फायनल?
हां,
फायनल काय होईल?
फायनल सतराशे अठराशे. हां,
मोबाईल नंबर, मोबाईल नंबर.
नव्वद अकरा नव्वद अकरा झिरो सात चौसष्ट बहात्तर.
तर मित्रांनो, या क्वालिटीची पिल्लं आपल्याला लोणंद बाजारात मिळतात. अजून बघूया कोण काय काय सांगतंय बघू. पिल्ल पिल्ल. अरे भैया नमस्कार.
चॅनलचं नाव काय?
हा, तर कदम ॲग्रो सर्च करा युट्यूबला.
कदम ॲग्रो.
कदम ॲग्रो. नाव सांगा.
जयराम परशुराम नरुटे, मिरेवाडी.
गाव कुठलं? होय, काय दोन कोकरं आणले ती होय?
हो हो.
काय किंमत सांगताय?
आठ हजार रुपये.
जोडीचं वय?
हम्म.
रंगवून आणले ती पार. किती दिवसाची आहे ती?
रांगावली त्या पंधरा दिवसाची.
बरं बरं ठीक आहे. कुठली जात मानायची याला?
ही मग आपली मध्यमच गावठीच.
गावठीच आपली. चालतंय, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
न मोबाईल नाही किंवा माझ्या.
बरं चला जाऊ द्या. अं, दादा तुम्ही काय सांगता याची किंमत? किती?
दोन हजार.
दोन हजार वय. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव एक
गाव कुठला आहे?
नांदल.
होय, बरं बरं ठीक आहे. बाबा तुमच्या डायची काय किंमत सांगताय?
त्याचं दोन हजार.
दोन हजार वय. गाव कुठलं तुमचं?
खंडोबाची वाडी.
होय, बरं बरं ठीक आहे. किमती सांगतायत, काय कमी जास्त होतं का?
होणार की.
ठीक आहे. काय होईल फायनल द्याचं?
फायनल होईल पंधराशेपर्यंत.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. दरवेळेस बाजारात असताय ना?
हा आहे.
मी बघितलं तुम्हाला पहिलं बी. तर बाबा नमस्कार. काय सांगता किंमत?
हे एकाच तीन हजार रुपये सांगितले.
आणि पड्यालचं?
पडेलचं बी बोकाड पाठ आहे, त्याचं अडीच हजार.
त्याचं किती? होय, गाव कुठलं?
फपटेवाडी.